सर्व ताई आणि बंधूंना नमस्कार. आज एक वेगळीच अपडेट समोर येत आहे की जी आपण कधी ऐकलेली नसेल. खुनी आईबाप तपासण्यात अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांची महत्त्वाची भूमिका. आता तुम्ही म्हणाल काय हे वेगळेच प्रकरण, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ताईंनो आणि बंधूंनो, जालना जिल्ह्यामध्ये असं एक प्रकरण समोर आलेलं आहे की पोलिसांना तपास लागत नव्हता, त्यामुळे अंगणवाडी सेविकांकडे मदत मागितली. अंगणवाडी सेविकांकडे जन्माची नोंद असल्याने लागला सुगावा. जालना जिल्ह्यामध्ये संसारामध्ये पोटाला चौथी ही मुलगी आल्याचा राग मनात धरून अवघ्या 1 महिन्याच्या मुलीला विहिरीत फेकून देऊन त्या मुलीचा खून करण्यात आला होता. ना कुठे तक्रार ना कुठे वाच्यता, परंतु पोलिसांना या मुलीचा मृतदेह विहिरीत तरंगताना दिसला आणि पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. पोलिसांनी स्वतःहून हे प्रकरण उजेडात आणण्याचे ठरवले. तक्रार देखील पोलीस प्रशासनाच्या वतीनेच देण्यात आली. अशा या किचकट तपासासाठी पोलीस प्रशासनाने जालना जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांची मदत घेतली. मागील 6 महिन्यामध्ये जालना जिल्ह्यात किती मुली जन्माला आल्या याची सर्व माहिती गोळा करण्यात आली. या जालना जिल्ह्यामध्ये सुमारे 500 मुली जन्माला आलेल्या होत्या. त्यापैकी 500 मुलींच्या घरी पोलिसांनी विचारणा केली आणि त्यामधून सापडले ते खुनी मुलीचे आईबाप. चौथ्यांदा मुलगी जन्माला आली म्हणून आईबापांनी त्या मुलीला चक्क विहिरीतच फेकून दिले. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना जालना जिल्ह्यात घडली आणि त्याला मदत केली आपल्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा वर्कर्स यांनी. या सर्व किचकट प्रकरणाची माहिती दिली आहे जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी. मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविका, आशा आणि मदतनीस यांची मदत आता पोलिसांप्रमाणे खुनी आईबाप शोधण्यासाठी पण व्हायला लागली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या अंगणवाडी सेविकाताई कोणत्याही कामात मागे पुढे पाहत नाही. प्रत्येक कामात त्या सक्रिय असतात आणि त्यांना शासनाने दिलेलं प्रत्येक काम त्या इमाने इतबारे चोखपणे बजावतात. परंतु त्यांना त्या बदल्यात किती अल्प मानधन. अंगणवाडीचा वेळ जरी अल्प असला तरी पण अंगणवाडी सेविकांना 24 तास काम करावे लागतात. रात्री 11 वाजताही शासनाने माहिती मागितली तरी त्या वेळेवर देत असतात आणि त्या बदल्यात त्यांना 15,000 सेविकांना लागू केले, परंतु 13,000 त्यांना दर महिन्याला मिळतात. आणि आता माहीत आहे का, 2 महिन्यापासून अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधन पण जमा झालेले नाही. काही सेविका आणि मदतनीस ह्या नुसत्या मानधनावर त्यांचा संपूर्ण संसार अवलंबून असतो.
तर त्यांनी घर खर्च कसा चालवायचा बरं, हे शासनाने लक्षात घ्यायला हवं. माझी सर्व अंगणवाडी सेविकाताईंकडून शासनाला ही विनंती आहे की लाडक्या बहिणीचे पैसे उशिरा पाठवले तर चालतील, परंतु ज्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत साहेब, त्यांचे मानधन तुम्ही दरवेळेस दर महिन्याला वेळेत पाठवत जा, म्हणजे त्यांचा संसाराचा गाडा नीट चालेल, त्यांच्या मुलाबाळाचे शिक्षण नीट होईल. काय ताईंनो आणि बंधूंनो, मी बरोबर बोलते ना? बरोबर बोलत असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माझे म्हणणे आवडलं असेल तर व्हिडिओला भरपूर लाईक आणि शेअर करा. आपण कोणतेही शासनाचे काम नाकारत नाही, परंतु त्या कामाचा आपल्याला प्रत्येक कामाचा प्रोत्साहन भत्ता मिळायला हवा. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ताईंनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रश्न असतील तर मला मी जो नंबर दिला होता त्यावर कॉल करू नका, कारण कधीकधी कॉल उचलल्या जात नाही. तर मी त्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, त्याचं नाव आहे शासनाचे GR. या ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचे असेल आणि तुम्हाला कोणत्याही विभागाचा शासनाचा GR हवा असेल तर त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. त्या व्हॉट्सअप ग्रुपचे नाव आहे, मी पुन्हा सांगते, शासनाचे GR. तर या ग्रुपला जॉईन कसं व्हायचं, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर दिसेल, त्याला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळून जाईल. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट ग्रुपवर जॉईन होता येईल. तर ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.